एक मोठी बातमी वर्ध्यातून. वर्ध्यामध्ये एसटी बसचा आणि ट्रकचा भीषण अपघात झालेला आहे. एसटीतील पंधरा प्रवासी या अपघातामध्ये गंभीररित्या जखमी झालेले आहेत अशी माहिती मिळते. तर वर्ध्यातून हिंगणघाटकडे ही एसटी जात होती आणि तेव्हा हा भीषण अपघात झालेला आहे. धोवा चौ चार रस्त्यावर ही घटना घडली असून सेवाग्राम रुग्णालयात जखमींवर उपचार सुरू आहेत. प्रमोद पानबुडे आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत वर्ध्याहून. प्रमोद, काय अपडेट्स या अपघाताबद्दल?
नक्कीच आज जवळपास एक वाजताच्या सुमारास वर्ध्यावरून हिंगणघाटकडे एसटी बस जात होती आणि त्या एसटी बसचा समोरून येणाऱ्या ट्रकने धडक दिली. कारण पाऊस सुरू असल्यामुळे ट्रकचं वायफर बंद होतं. त्या धडकेमध्ये जवळपास एसटी मधले पण पंधरा प्रवासी गंभीर जखमी झाले. त्यामध्ये एक पंधरा वर्षाचा युवक सुद्धा आहे, जो सुद्धा गंभीर जखमी झालेला आहे. तो सर्व जखमींना सेवाग्राम रुग्णालयात उपचारासाठी आणलेला आहे, त्यांच्यावरती उपचार सुरू आहे. सोबतच चालक आणि वाहक एसटीचे हे सुद्धा गंभीर जखमी आहेत.
नक्कीच धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल प्रमोदजी. तर आपण पाहतोय वर्ध्यात एसटी बसचा भीषण अपघात झालेला आहे. एसटी आणि ट्रकची परस्परांना धडक झालेली आहे आणि पंधरा प्रवासी गंभीररित्या जखमी झालेले आहेत. आपण पाहतोय एसटीचा सुद्धा बरंच नुकसान झालेलं आहे. अपघातामध्ये अतिशय जोरदार टक्कर झाल्याचं दिसतंय.